जामनेर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शहापूर गावात या गावामध्ये आज सकाळी 10:30 वाजता एक खुनीचं प्रकरण झालं होतं. त्या खुनीच्या प्रकरणामध्ये महिला संगीता पिराजी शिंदे वय 36 वर्ष यांचा खून केलं होतं. या महिलांचा नवरा आहे 5-6 वर्षापूर्वी तो सोडून गेलो होता आणि मागील 2-3 वर्षापासून एक किरण संजय कोहली वय 26 वर्ष यांच्यासोबत राहायचा आणि त्यांना वारंवार वादविवाद व्हायचा आणि 2 दिवसापूर्वी पण त्यांना वाद झाले होते. उकलते पाणी त्या आरोपींवरती टाकले होते आणि आरोपींचं आईला पण काही शिव्या दिल्या होत्या. आज सकाळी परत काय भांडण झालं, या भांडणावरून दगडाने भांडण झाल्यानंतर आरोपींनी दगडाने मारून संगीता शिंदेला मर्डर करण्यात आलेलं आहे. आणि ह्या मर्डर केल्यानंतर शेजारच्या लोकांना आवाज आला होता आणि जे गावातला पोलीस पाटले पोलिसांना कळवलं आहे आणि नंतर त्या आरोपी त्या जागावरून पळून गेला होता तालेगावकडं आणि तलेगावकडून म्हणजे आरोपींना पोलीस पार्टी अटक करण्यात आलेली आहे.
सर, आरोपीचं नाव काय आहे?
आरोपींचं नाव आहे किरण संजय कोहली.